पाठिंबा देण्याकरिता या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येत शिरूर तालुका, जिल्हा बीड येथून हे सर्व ओबीसी बांधव आले. मी हाके सरांना विनंती करतो सर्वांच्या वतीनं की आपण एक एक मिनिट फक्त बांधवांना मार्गदर्शन करावं. बोलते बोलते बोलते. यानंतर बाळासाहेब केदार आपलं मनोगत व्यक्त करेल. बोला.
आज या ठिकाणी आदरणीय हाके साहेब व वाघमारे साहेब यांना आपण शिरूर तालुक्याच्या वतीने जो काही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत, आदरणीय आपल्या लोकनेत्या पंकजाताई साहेब यांनी सुद्धा ट्विट करून आदरणीय हाके साहेबांना जो पाठिंबा दर्शवला आहे त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आज इथं पोहोचलेलो आहोत. आपण ती एकजूट दाखवत आहेत. हाके साहेबांना जो आधार देण्यासाठी आपण इथं आलो, हाके साहेबांना जो आधार आपण आज देणार आहोत, तर प्रथमतः हाके साहेबांना मी एक विनंती करतो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला कुठल्या कुठलंही वाटत काही शंका वाटत त्यावेळेस शिरूर तालुका बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही आवाज द्या. तुमच्या आमच्या लहानपासून ते मोठ्या थोरापर्यंत एका हाकेच्या अंतरावरती तुमच्या इथं हजर होईल एवढं मी शिरूर तालुक्याच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो आणि तो शब्द संपवतो. यानंतर आदरणीय वाडे सर.
हे बघा, सगळ्याला एक मिनिट, तुम्ही जोपर्यंत शांत राहणार नाही, समजून घेणार नाही, तोपर्यंत इकडून काय बोललं हे तर समजणार नाही. तर या ठिकाणी काय विचार केलाय, काय ठरलंय ते आपल्या गावामध्ये आपण कसं घेऊन जाणार आहे हे थोडं समजून घ्या. सर्वांनी शांतता राखावी. आपल्या भागातून शिरूर तालुक्यामधून आणि बीडमधून जे काही ओबीसी बांधव त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे, त्यामध्ये आपल्या काही.